उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या मोहोळ दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर मोहोळ बंदची हाक देण्यात आली आहे दादा आपसे बैर नाही राजन पाटील तेही तेरी खैर नाही म्हणत अजित पवार गटाचेच मुख्य प्रवक्ते उमेश पाटील आक्रमक झाले आहेत उपमुख्यमंत्री अजित पवारांना जनतेच्या भावना कळाव्यात म्हणून मोहळ बचाव संघर्ष समितीच्या वतीने बंदची हाक देण्यात आली आहे अणगर येथे झालेले अपर तहसील कार्यालय रद्द करावे या मागणीसाठी आम्ही आज बंदची हाक देत आहोत अजित पवार हे माझे नेते असले तरी मोहळ तालुक्यातील जनतेच्या भावना किती तीव्र आहेत हे लक्षात आणून देण्यासाठी हा बंद पुकारला आहे अणगर अप्पर तहसील कार्यालय रद्द व्हावे ही भावना अजित पवार यांच्यापर्यंत रद्द व्हावी ही भावना अजित पवार यांच्यापर्यंत जावी म्हणून मोहळ संघर्ष समितीचा निर्णय दादा आपसे राजन पाटील तरी खैर नाही मोहोळ तालुक्यातील अनगर या मोहोळ तालुक्याच्या सीमेवर असलेल्या गावामध्ये जे नवीन अप्पर तहसील कार्यालय झालेला आहे त्याला मोहोळ तालुक्यातून तीव्र असा विरोध होतोय यापूर्वी या अंगर तहसीलच्या विरोधामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये अनेक वेळेला आंदोलनं झाली आमरण उपोषण झालं मोहोळ बंद झालं अशी वेगवेगळी आंदोलनं यामध्ये झाली लाँग मार्च झाला परंतु या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आश्वासन देऊन सुद्धा त्या अंगर तहसील कार्यालय रद्द करण्याचा निर्णय झालेला नाही आणि या संदर्भानं तालुक्यामधील सर्वपक्षीय नेते मंडळी मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता यांची भावना अतिशय तीव्र आहे माझे नेते आदरणीय अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री उद्या जनसन्मान रॅलीच्या निमित्तानं मोहोळमध्ये येत आहेत निश्चितपणे अजितदादांचं आमच्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये या जिल्ह्याचा नागरिक म्हणून स्वागत आहे परंतु अनगर अपर तहसील कार्यालयाच्या संदर्भानं या मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या भावना किती तीव्र आहेत हे समजण्याच्या दृष्टिकोनातून मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीने उद्या मोहोळ तालुका बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे निश्चितपणे अजितदादांच्या पर्यंत या भावना पोहोचतील अशी आमची अपेक्षा आहे अजितदादांनी हे आनगर तहसील कार्यालय रद्द करण्याचा निर्णय घ्यावा मान्य मुख्यमंत्र्यांनी तो निर्णय घ्यावा या करता हा लोकशाही मार्गाने सगळ्यांनी घेतलेला हा निर्णय आहे शेवटी आम्ही सर्वजण तालुक्यातील जनतेच्या भावनेच्या सोबत आहोत जनतेच्या मागणीच्या सोबत आहोत यामध्ये कुठलंही पक्षीय राजकारण नाही आमची सरळ भूमिका आहे मोहोळ तालुक्यातल्या जनतेची नागरिकांची अत्यंत स्पष्ट अशी भूमिका आहे दादा आपसे बैर नहीं, राजन तेरी खैर नहीं.